26 जानेवारीपासून गादेगाव तालुका पंढरपूर येथे रोजगार सेवकांच्या मागणीच्या संदर्भातून उपोषणाला बसवलेला आहे. आज पाचवा दिवस आहे, पण या 5 दिवसामध्ये तालुक्यातील गटविकास अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील, प्रांत असतील, यांनी उपोषणस्थळी न येता त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता या अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी देणे जरी त्यांच्या अखत्यारीतल्या ह्या गोष्टी नसल्या तरी उपस्थळीत येऊन त्या ठिकाणी विनंती करणं गरजेचं असताना या ठिकाणी एक खेदानं नमूद करावं लागतं की तहसीलदार ऑफिसमधील तलाठी आणि सर्कल या ठिकाणी आलेले होते. त्यांनी येताना पत्र घेऊन आले, परंतु त्या पत्रामध्ये उपोषणापासून परावृत्त व्हा अशा प्रकारची विनंतीसुद्धा साधक तहसीलदारांना करणं जमलं नाही. ही खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे. जर पंढरपूरचे तहसीलदार या ठिकाणी आले असते तरी आमच्या मागण्या वरिष्ठापर्यंत पोहोचू शकल्या असत्या, परंतु त्यांनी फक्त कागदी मेळ करत वरती वरिष्ठाकडे पाठवले आहेत, मला वेळ नाही, मिटिंग आहे, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तर दिलेली आहेत. वास्तविकमध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये अतिशय दारू असेल, अवैध धंदे आहेत किंवा वाळू उत्खनन असेल अशा प्रकारची किंवा रेशन कार्ड असतील, ह्याच्यामध्ये फार मोठा सावळा गोंधळ असताना सुद्धा तहसीलदारांना ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. परंतु वास्तविक म्हणजे ते जे वाळूचोर आहेत त्या वाळूचोरांकडून हप्ते घेण्यात व्यवस्थित आहेत का असं वाटणं म्हणजे साहजिक वाटतंय. आणि विशेषतः या तालुक्यामध्ये ज्या काय अनेक केसेस आहेत त्या केसेसमध्ये चुकीचा निर्णय देण्याचं काम या तहसीलदारांनी केलेलं आहे. त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि लवकरच या विरोधात माननीय कलेक्टर असतील किंवा महसूल मंत्री असतील यांच्याकडे मी दाद मागणार आहे आणि ह्यांचे जे काळे कारनामे आहेत ते काळे कारनामे मी 100% बाहेर काढणार आहे. महाराष्ट्र शासनाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी रोजगार सेवकांना फिक्स मानधनाबाबत GR काढलेला आहे आणि त्या GRमध्ये फिक्स मानधन 8,000 रुपये दरमहा द्यावं असं तरतूद केलेलं आहे. तसेच त्याप्रमाणे 10,000 जर मनुष्य दिवस झाले, 10,001 पेक्षा जास्त मनुष्य झाले तर 2% प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय दिलेला आहे. तसेच ज्यांनी कमीत कमी 1,000 दिवस तयार केले असतील त्यांना 1,000 रुपये व 2,001 पेक्षा जर जास्त मनुष्य दिवस असतील तर त्यांना 2,000 रुपये प्रवास भत्ता आणि डेटा पॅक असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि हे करत असताना हा जो फरक आहे किंवा हे जे लागू आहे ते 1 ऑक्टोबरपासून हा GR लागू केलेला आहे, परंतु जे प्रोत्साहनपर भत्ता आहे किंवा इतर जे भत्ते आहेत ते कॅल्क्युलेशन करण्यासाठी त्यांनी 1 एप्रिल 2024 पासून कालेभार दिलेला आहे आणि त्यानुसार या रोजगार सेवकांना नाही म्हटलं तर 8,000 आणि 2,000 असं 10,000 रुपयाचं मानधन देणार आहे. आणि वास्तविक पाहता हे मानधन फारच कमी आहे, परंतु माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी पुण्यामध्ये 6 ऑक्टोबरला जो मेळावा भेटला त्याच्यामध्ये हे मानधन लवकरात लवकर दुप्पट करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पाळतील अशा प्रकारचा एक आशावाद या निमित्तानं वाटतो. परंतु आता गेले 3 महिने झाले जे GR मध्ये जे तरतूद आहे त्या तरतुदीनुसार आतापर्यंत ऑक्टोबर महिन्यापासून आम्हाला मानधन मिळालेलं नाही आणि ते मानधन मिळणं खरं म्हणजे गरजेचं आहे. कारण हा जो ग्रामरोजगार सहाय्यक आहे तो ग्रामरोजगार सहाय्यकाला दुसरं काम करता येत नाही, कारण जे सार्वजनिक काम आहेत ते सार्वजनिक काम दोन दोन वेळा त्यांना हजेरी घ्यावं लागते आणि ते हजेरी घेत असताना इतर गावातले जे काही लोक आहेत त्या गावातल्या लोकांची जी कामं आहेत मग ते वैयक्तिक लाभाचे सुद्धा ते सुद्धा करावं लागतात. त्यामुळं त्यांना पूर्ण वेळ करणं हे सुद्धा गरजेचं आहे. या GRमध्ये तशी पूर्ण वेळची तरतूद केलेली नाही. शासनाला माझी विनंती या माध्यमातून राहील की या GRमध्ये ज्या काही सुधारणा असते सुधारणा करून आम्हाला पूर्ण वेळ केलं पाहिजे. त्यानंतर काय काय ठिकाणी आमच्या रोजगार सेवकावरती हल्ले होतात तर त्या हल्ल्याचे आम्हाला जसं शासकीय कर्मचाऱ्यांना संरक्षण असतं तसं आमच्या रोजगार सेवकांना सुद्धा संरक्षण मिळलं पाहिजे. आणि आमच्या रोजगार सेवक कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातले जवळपास 25-30 रोजगार सेवक या ठिकाणी आमचे मृत्युमुखी पडले. आज त्यांचं कुटुंब उघड्यावरती आहे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्हाला लोकांना विमा कवच सुद्धा मिळलं पाहिजे. या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो राज्य शासनाला या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या राज्य शासनानं गांभीर्यपूर्वक विचार करावं आणि आमच्या रोजगार सेवकांना न्याय द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो.
भजनदास पवार साहेब 26 जानेवारी 2025 पासून ग्रामरोजगार सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी उपोषणासाठी गादेगाव येथे उपोषणासाठी बसले आहेत, आमरण उपोषणासाठी बसले आहेत. तर त्यांच्या मागण्या ह्या खालीलप्रमाणे आहेत. 3/10/2025च्या शासन निर्णय अंमलबजावणी ताबडतोब करून ऑक्टोबर 2024 ते डिसेंबर फिक्स मानधन तसेच त्यापूर्वीचे त्वरित करावे. मानधन ग्रामरोजगार सेवकाच्या थेट स्वतःच्या बँक खात्यात यावे. विनाकारण ज्यांना कामावरून कमी केलेले आहे रोजगार सेवकास त्यांना कामावर परत घ्यावे. माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी व उपजिल्हाधिकारी यांनी चौकशी करून दोषीवर कारवाई करावी. या विविध मागण्यांसाठी आमचे शिवश्री भजनदास पवार साहेब हे उपोषणासाठी बसले आहेत. त्यासाठी आज आम्ही सर्व ग्रामरोजगार सेवक आज पवार साहेबांना बिनशर्त पाठिंबा देत आहोत.
ग्रामरोजगार सेवक गेले 17 वर्षापासून मानधनासाठी झगडत होते आणि यापूर्वी 2 ऑक्टोबर 2023 रोजी याच ठिकाणी 20 दिवसाचं उपोषण केल्यानंतर माननीय संदीपानजी भुमरे साहेब यांनी आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाप्रमाणे 3 ऑक्टोबर 2024 रोजी रोजगार सेवकांना 8,000 रुपये फिक्स मानधन द्यावं असा GR काढला, परंतु त्या GRमध्ये उल्लेख असताना की बाबा रोजगार सेवकांना दर 8,000 रुपये मानधनासाठी राज्यस्तरावरील 2505, 022, 020 इतर प्रशासकीय खर्च या लेखाशीर्षकातून तात्पुरत्या स्वरूपात भागवण्यात यावा व या खर्चासाठी स्वतंत्र लेखाशीर्षक उघडण्याची कारवाई करण्यात येऊन विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे निधीची मागणी करण्यात यावी असं या GRमध्ये नमूद असताना सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यामध्ये दुर्लक्ष करून या जो लेखाशीर्ष आहे त्या लेखाशीर्षामधून सुद्धा आम्हाला पैसे दिले नाहीत. आणि जो हिवाळी अधिवेशनामध्ये नवीन लेखाशीर्ष करायचा होता आणि त्याच्यामध्ये तरतूद करावी होते, या महाराष्ट्राच्या शासनानं हिवाळी अधिवेशनामध्ये 35,488 कोटींच्या विविध पुरवणी मागण्या मान्य केल्या, परंतु रोजगार सहाय्यक असतील किंवा रोजगार सेवक असतील यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ गेले 26 जानेवारीपासून मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत हे मानधन आमच्या थेट खात्यात येत नाही तोपर्यंत मी उपोषण चालू ठेवणार. याबाबत जे काय असेल त्याचा जी जबाबदारी आहे ती शासनाची राहील.
आज कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आज उपोषणाचा 5वा दिवस आहे.
आजपर्यंत कोण कोण इथं अधिकारी वगैरे?
या आतापर्यंत तलाठी, ग्रामसेवक ही जे खालच्या लेवलचे लोक आहेत ही आली, परंतु तालुक्याचे BDO असतील, त्यानंतर तहसीलदार असतील, प्रांत असतील यांनी या उपोषणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. पोलीस प्रशासन जीवावरती उदार होऊन वाळू माफियांवर कार्य करतात, परंतु महसूल विभाग, तहसीलदार आणि प्रांत हे झोपेचं सोंग घेतात. त्यांना जागा करण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आम्ही करू.